गृहराज्यमंत्री नामदार दीपक केसरकर हे शिर्डी येथून औरंगाबादकडे बैठकीसाठी जात असताना त्यांनी सतरा जानेवारी रोजी नेवासा येथील श्री संत ज्ञानेश्वर मंदिराला भेट देऊन पैस खांबाचं दर्शन घेतलंय. दुष्काळाचा सामना करण्याचं बळ शेतकऱ्यांना द्यावं अशी प्रार्थना त्यांनी माऊलीच्या चरणी केली आहे. तसेच नेवासा पोलीस ठाणे आणि पोलीस वसाहतीबाबत विचारणा केली असता पोलीस कर्मचाऱ्यांना हक्काची घरं देण्याचा विचार सुरू आहे आणि मुख्यमंत्र्यांशी चर्चा झाली आहे असं देखील त्यांनी सांगितलंय. आयुष्यभर समाजासाठी झिजणाऱ्या पोलिसांना निवृत्तीनंतर जबरदस्तीनं घराबाहेर काढलं जातं. त्यामुळे महाराष्ट्र पोलिसांना कायमस्वरूपी हक्काची घरं देण्याचा निर्णय लवकरच राज्य शासन पुढील काळामध्ये घेणार आहे अशी माहिती राज्यमंत्री दीपक केसरकर यांनी दिली आहे. गुरुवारी शिर्डी इथून औरंगाबादकडे बैठकीसाठी जात असताना नामदार केसरकर यांनी नेवासा येथील श्री संत ज्ञानेश्वर मंदिरास भेट देऊन पैस खांबाचं दर्शन घेतलंय. यावेळी मंदिराचे प्रमुख हरिभक्त पारायण शिवाजी महाराज देशमुख यांनी केसरकर यांचा सन्मान केलाय. यावेळी नायब तहसीलदार ज्योतिप्रकाश जायकर, सेनेचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब पवार, युवा सेनेचे तालुका उपअध्यक्ष नीरज नांगरे, विकास शेजूळ, अविनाश माळवदे, जालिंदर गवळी, सूरज नांगरे, रवी तलवार आदी इथे उपस्थित होते. यावेळी नामदार केसरकर म्हणाले की शेतकऱ्यांना यावर्षी दुष्काळामध्ये संकटाशी सामना करण्याची शक्ती मिळो अशी प्रार्थना मी केली आहे. तालुक्यामधील तीर्थक्षेत्रांना निधी कमी पडू देणार नाही अशी ग्वाही देखील त्यांनी दिली आहे. अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेल्या नेवासा पोलीस ठाणे आणि पोलीस वसाहतीबाबत प्रश्न विचारला असता नामदार दीपक केसरकर म्हणाले की आम्ही आता पोलिसांना कॉलनीमधील घरं देण्यापेक्षा कर्मचाऱ्यांना हक्काचे घर देण्याचा विचार करत आहोत. कोणत्याही खाजगी कंपनीची फ्लॅट सिस्टीम असेल तर शासन सदरची फ्लॅट सिस्टीम विकत घेऊन पोलिसांना हक्काचं घर देईल असा प्रस्ताव आल्यास तो तात्काळ मंजूर केला जाईल. तसेच आता प्रत्येक पोलीस स्टेशनवरती सर्व सोयींयुक्त हॉस्टेल बाहेरून येणाऱ्या पोलिसांसाठी उभारलं जाणार आहे. या ठिकाणी पोलीस कर्मचाऱ्यांना राहता येणार आहे. ते सुट्टीच्या दिवशी घरी जाऊ शकतात. तसेच या हॉस्टेलमध्ये इंडोर गेम्स, पोहण्यासाठी तलाव आणि सर्व सोयींयुक्त हॉस्टेलची उभारणी करण्यात येणार आहे असं त्यांनी सांगितलं आहे. विशेष म्हणजे या संदर्भात माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा झाली आहे आणि हा निर्णय अत्यंत सकारात्मक पद्धतीनं घेतला जाणार आहे असंही त्यांनी सांगितलंय. त्यानंतर नामदार केसरकर यांनी श्री क्षेत्र देवगड इथे जाऊन दत्तदर्शन घेतलंय. यावेळी गुरुवर्य भास्करगिरी महाराज यांनी त्यांचं स्वागत केलंय.
प्रत्येक जिल्ह्याचा जो आराखडा असतो हा निश्चित केला जातो आणि त्या दृष्टीने औरंगाबाद डिव्हिजनचा आराखडा आज त्याचं संदर्भातली मीटिंग आहे, त्याच्यासाठी मी औरंगाबादला आलेलो होतो. या भागात आल्यानंतर शिर्डीला दर्शन घेणं आणि ह्या रस्त्याने गेल्यानंतर ज्ञानेश्वर माऊलींचं दर्शन मिळणं हा एक योगायोग आहे असं मी समजतो आणि त्यांच्या कृपेने महाराष्ट्रामध्ये खूप चांगलं घडो शेतकऱ्यांच्या संदर्भात जो आज दुष्काळाचा एक सावट आलेला आहे त्याच्यातून चांगल्या तऱ्हेने पार पडण्याची शक्ती सर्व शेतकऱ्यांना मिळो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
दुसरा एक प्रश्न असा आहे का, नेवासा पोलीस स्टेशनला गेल्या अनेक दिवसापासून राहण्यासाठी वसाहत नाही आहे, ती मंजूर झालेली आहे. नेमकं तुम्ही या प्रश्नामध्ये काय लक्ष घालणार?
निश्चितपणे लक्ष घालेन, परंतु मला एकच सांगायचं आहे की आता आम्ही एक नवीन पॉलिसी बनवतो आहे. सर्व सर्वसाधारणपणे आमची ज्यावेळेला पोलीस कर्मचारी निवृत्त होतात त्यावेळेला त्यांना मग आज मुंबईला अशी परिस्थिती आहे की जबरदस्तीनं लोकांना बाहेर काढायला लागलं. ही परिस्थिती पोलिसांवर कधी येता कामा नये, कारण आयुष्यभर ते लोकांसाठी झिजतात, म्हणून त्यांना त्यांच्या हक्काची घरं आम्ही देणार आहोत. आणि तुम्ही जर असा प्रस्ताव माझ्याकडे ताबडतोब आणला की निवासामध्ये एवढी लोकं आहेत आणि एखाद्या बिल्डरची जर बिल्डिंग तयार असेल, आम्ही ताबडतोब ते सगळे फ्लॅट्स विकत घेऊ, त्यांची व्यवस्था करू आणि पुढच्या काळामध्ये आम्ही पोलीस स्टेशन आणि हॉस्टेल एकत्र करणार आहोत. म्हणजे जरी कोणी एखादा पोलीस कर्मचारी लांब राहत असेल तरी रात्रीच्या वेळेला तो हॉस्टेलमध्ये झोपू शकतो, आठवड्याच्या सुट्टीच्या वेळेला आपल्या कुटुंबियांबरोबर राहू शकतो आणि त्याच्यामध्ये सगळ्या तऱ्हेच्या सोयी आम्ही देणार आहोत. त्याच्यामध्ये मेस असणार, म्हणजे जेवणाची सोय असणार, त्याच्यामध्ये त्यांचं लॉन्ड्रीची सोय असणार, त्याच्यामध्ये इंडोर गेम्सची सोय असणार आणि एक चांगलं असं निवासस्थान, जसं चांगल्या दर्जाची हॉस्टेल्स असतात असे हे हॉस्टेल्स असणार आहेत. आणि हा एक धडक कार्यक्रम या वर्षामध्ये घेण्याचा कालच माझी मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा झाली आणि हा धडक कार्यक्रम घेतल्यानंतर दरवर्षी आम्ही.
शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.